काय माय काय करालीस?
माझ्या हळद शिजवायचं कुकर होय.
एवढं मोठं आहे का हे?
हा, एवढ्या मोठ्या शिजितात.
आणि आता हे जाळ कशाला घालायला हे एवढा जास्त?
ते पाणी गरम झाल्यावर मग टाकायची ते हळद मधात.
आता पाणी गरम करावं लागतंय होय.
हा
बरं बरं, आता यानं पुढे ढकलायचं हे जाळण.
हा, हे पोळे ना काय.
हे जाळण तर बकळे आहे इकडं.
हा, तेच काही लागते आता शिजतो.
बरं बरं, केदूळ लागते पाणी तपाय?
आता इतकं भरलेलं आहे, मग त्याला आता गरम झालं की टाकायची पोत्यामध्ये.
हां, बकळ मोठं दिसायला बा कुकर हे.
हा,
हां, आता किती होईल काय नाही हे?
आता दहा बारा आदन होईल.
बरं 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 बरं.
हा, इथं जवळ आणून टाकलंय की.
आता हे तिकडे हळद आहे होय.
हा, हाय की हे महाग निघालेली होय, पहिल्याची पहिले शिजली एक बार.
आता हे दुमारची होय हळद.
हा, दुमारची होय.
आता हे मला वाटतं इकडं का हे पाणी तापायचं होय का? हे दोन डबे, हे दोन डबे मागले पाणी तापायचे आणि तिकडे त्याच्यामध्ये मग हळद टाकायची.
हा हा, पाणी तापायचे, त्याच्यात हळद टाकायची मोठ्यात.
हा, अरे लय मोठा पसारा आहे की, लय मोठा पसारा आहे.
हे महाग हा हा, लय मोठा पसारा आहे. हे दुमारणीची काढायची राहिली होती.
हा, हे होय होय हळद.
हा, पहिल्याची शिजली वाळली.
आता याच्यामध्ये भरायची हळद.
हा, याच्यात भरून टाकायची त्याच्यात.
बरं बरं, बक्कळ माणसं लागत असतील शिजवायला मग हे.
हा, हे एक दोन माणसानं कसं होईल, दहा दहा माणूस राहते.
दहा दहा माणूस राहते काय?
हा, हे काय एकल्याच्यानं व्हायचं होय की काय?
बरं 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 बरं. हा हा, आता किती दिवस शिजवावं लागते याला?
नव नव एक आयाच्या इळ्यामध्ये बकळे होते, एका घंट्यात होते इतकं.
काय घंट्यात होतंय, पण हे आता शिजल्यावर किती दिवस वाळवावं लागते, काय करावं लागतंय?
हा बापू, खनक ऊन पडलं तर एक महिना लागतो याला वाळायला. पाणी काय करते.
हा
हा, म्हणूनच ते आधी शिजली काय पहिल्याची, आणि हे दुमारणीची आता शिजना गेलं तर कशी पातळ सातळ वाळीतील.
हा, आता आबाळे आलंय, आबाळे दिसालय आता.
आबाळ आले, आता पाण्याचा काही भरोसा नाही.
आणि भिजू द्यायचं जमते की नाही?
हा, भिजल्यावर तर लाल बुंद होते की मग काहीच कामाची नाही, चक लाल सुरूख होते मग.
भिजू द्यायचं जमते की हळद जमणार? काय कामाची नसती मग? हा, मग याला पावसात भिजू द्यायचं जमणार शिजल्यावर.
हा, आणि जमना जमना
वाळायला किती दिवस लागते कमीत कमी?
एक महिना लागते, एक महिना उन्हाळ्यात आपली महिना झालं शिजली, आता इकले हे बघ.
हे हे काय वय हळदीचं, याला काय म्हणतात हे?
ते दाताळ होय, दाताळ लाकडाचं.
हे दाताळ होय काय?
हा हा, वडतात तुला दाखवतो हिंग, तसं वरून वडकी हिंग हिंग तसा.
याच्याने अशी हळद वडतात हे, हे असं वडतात होय.
हा,
आयला बकळ सोय आहे बा.
तसं वडलं की टोपलं भरते, हातानं केलं वडाव.
हा, म्हणजे यानं यानं वडू वडू याच्यामध्ये हळदी भरायच्या आणि तिकडं मग त्याच्यात नेऊन टाकायच्या.
हा, त्याच्यात टाकायच्या.
बरं बरं, थांब बरं, वरी बघतो आता जाऊन कसं आहे काय नाही त्याच्यामध्ये.
जाय जाय.
हे बघा, याच्यामध्ये पाणी गरम होते पलीकडे याच्यात, त्याच्यात मग हे पाणी बघा गरम झालं याच्यामध्ये येतं या नळानं, आणि मग याच्यामध्ये हळद टाकून शिजवायची असते. मग हे सगळं वरून याला टप्पल लावून पॅक करतात. अशा प्रकारे हळद शिजल्यात येते बघा. हे हे सगळं शेताकडचं सामान आहे.
हे काय होय आता हे?
हे बंडा होय बंडा.
बंड्याला असे दोरे दोरे राहतात हे?
हा हा.
बरं बरं. आणि
आणि मग ये याला हे शेंगा अशा मोडू मोडू काढावं लागतात एकड.
अच्छा, हे शेंगा होत होय?
हा हा, याला फण्याचे फण्या राहतात केळाच्या फण्यावानी.
हा, म्हणजे याला शेंगा म्हणतात
हा, याला शेंगाने बंडा होय हे.
आणि याला बंडा म्हणतात.
याला अलीकडे उकडावं लागते, याला अलीकडे उकडावं लागते.
म्हणजे एकाच एक जमना काय दोन्ही?
जमना जमना.
बरं बरं. आणि इकायचं म्हणल्यावर कोणत्याला भाव जास्त राहतो?
हे काय जमल्यावर वायले वायलेच पोते भरावे लागतात.
त्याचे वेगळे, याचे वेगळे.
याच्या वेगळे त्याच्या वेगळे.
बक्कळ मेहनत आहे बा.
एका जागी जमच ना.
हा, बा काय बक्कळ मेहनत आहे.
हा.